ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे सायली किचनमध्ये काम करत असताना प्रताप येतो आणि तो काहीतरी शोधत असतो. प्रताप काय शोधत आहे म्हणून आता सायली त्याला विचारते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, काय करू, सोल्युशन शोधतोय मी. यावरती सायली म्हणते, काय झालं बाबा? त्यावरती प्रताप सांगायला लागतो, बायको रुसले ना आणि मी पडलो नवरा, त्यामुळे माघार घेणं हे मला गरजेचं आहे आणि त्यासाठी तिचा रागसुद्धा काढायचा आहे. काय करू मला कळतच नाही आहे, कसा राग काढू तिचा? इतकी रुसले ना मी, किती मनवलं तरीसुद्धा तिला काही कळतच नाही आहे. आणि कसं आहे, मी रागवलं तर तिने राग काढणं हे अपेक्षित नाही आहे, पण ती रागवली तर मी राग काढायलाच पाहिजे. हे अवि हे अढळ सत्य आहे ना, त्यामुळे काय करू सांग तू मला. यावरती सायली काही बोलतच नाही आणि ती निघून जाते. प्रताप म्हणतो, ही बायको एक आणि ही सून एक. ही सून काही मला सोल्युशन देत नाही आणि बायको काही राग सोडत नाहीये. तोचपर्यंत आता इकडे सायली बाहेर गेलेली असते. इकडे त्याच वेळेला गोडबोल्यांच्या इकडे आता हे रिपोर्टचं काय नक्की सत्य आहे किंवा जे काही आता रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट केलेत ते कसले आहेत हे पाहण्यासाठी अर्जुन आलेला असताना आता इकडे त्या कंपनीचे मॅनेजर गोडबोले सांगायला लागतात की अजिबात नाही, आमच्याकडे अशी कोणतीही कोर्टाकडून किंवा पोलिसांकडून मागणीच आलेली नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे ही मागणी न आल्यामुळे आम्हाला माहितीच नाही आहे की हे सगळं नक्की काय झालंय ते किंवा या सगळ्यामध्ये नक्की कोणती गोष्ट घडली ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो रविराज, असं कसं मग जे रिपोर्ट कोर्टात सादर केले ते? यावरती आता इकडे ते रिपोर्ट तर पोलिसांकडूनच सादर करून गेलेले आहेत ना, मग ते खोटे कसे? पण पोलिसांनी आमच्याकडे काही मागणीच नाही घेतलेली आहे. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय, याचा अर्थ तरी काय होऊ शकतो? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन की मग हे पोलिसांनी काही गोंधळ केला असेल का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ते सांगायला लागतात, काही सांगता येत नाहीये कुणाकडून नक्की घोळ झालाय, पण आमच्याकडे मागणी केलेली नाहीये. मग पोलिसांनी कोर्टात रिपोर्ट सबमिट केले याचा अर्थ पोलिसांनीच काहीतरी गडबड केलेली असू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच जरा धक्काच बसतो. इकडे नागराजचं प्लॅनिंग चालू असतं, काहीही झालं तरीसुद्धा आता त्याला पूर्णपणे प्रतिमाला वेडी ठरवायची असते आणि त्यासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं करण्यासाठी तो तयार असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तो खाली येतो, आपले हँडग्लोव्ज घालतो, मास्क लावतो आणि हँडग्लोव्ज आणि मास्क घालून तो आता प्रतिमाला घाबरवण्यासाठी त्याचं पुढचं प्लॅनिंग करायला लागतो. प्रतिमाला मारण्यासाठी म्हणा किंवा प्रतिमाला घाबरवण्यासाठी त्याने आता जे काही केलेलं असतं ते पुढचं प्रकरण आता आपल्यासमोर येणार असतं. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे तो वरती जायला लागतो. तोपर्यंत सायलीने गुलाबाचा बुके बनवून आणलेला असतो आणि बाबा हे घ्या, मी बाहेर गेले होते हा बुके आणण्यासाठी, तुम्ही आईंना हा बुके द्या, त्या खुश होतील. यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतेस तू, हे काय आमचं वय आहे का बुके देऊन आता प्रेम वगैरे हे करणं? यावरती सायली म्हणते, बाबा अहो असं काय करताय, काहीही वय वगैरे नसतं. आईंना फुलं आवडतात ना, आणि त्यामुळे आईंना फुलं आवडत असल्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे केलं तर काही हरकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, ठीक आहे बापडा, मी काय करतोय, बायकोचा राग तर काढायचाच आहे ना. मग बायकोचा राग काढण्यासाठी तो लगेचच ते फुलं घेऊन जातो. इकडे तोपर्यंत नागराजने आता इकडे प्रतिमाला घाबरवण्यासाठी म्हणा किंवा प्रतिमा धमकवण्यासाठी तो आता रूममध्ये येतो आणि प्रतिमा त्यावेळेला रूममध्ये असताना तिच्यावरती हल्ला करतो. ज्या वेळेला तो तिच्यावरती हल्ला करतो आणि त्याच वेळेला मग मात्र प्रतिमा चांगलीच गडबडते. प्रतिमा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, पण तोचपर्यंत तिकडे आता येतो तो म्हणजे नागराज आणि नागराज तिच्यावरती हल्ला करतो. नागराज ज्या वेळेला तिच्यावरती हल्ला करतो आणि त्याच वेळेला नागराजने तिच्या डोक्यावरती आता इकडे उशी ठेवलेली असते, तोंडावरती उशी ठेवून तिला मारण्याचा जो काही नागराजचा प्रयत्न असतो, आता इकडे प्रतिमा त्याला विरोध करते. विरोध केल्यावरती मग आता इकडे प्रतिमा त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं होत असताना मग मात्र प्रतिमा त्याला आता बाजूला ढकलण्यामध्ये यशस्वी ठरते. ज्या वेळेला प्रतिमा त्याला बाजूला ढकलण्यात यशस्वी ठरते ती खाली येते. खाली आल्यावरती ती आता घाबरते. तोपर्यंत नागराज तिकडून पळालेला असतो आणि तो सुद्धा बाहेर येऊन ठबकतो. तोपर्यंत घाबरलेली प्रतिमा इकडे तिकडे पाहत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मागून आता सुमन येते. सुमन आल्यावरती मग आता सुमन इकडे पाहायला लागते, वहिनी वहिनी काय झालं असं म्हणत सुमन आता तिकडे बोलायला लागते. त्यावरती घाबरलेली प्रतिमा, सुमन सुमन तो तिकडे आहे, सुमन तो तिकडे आहे, तो मला मारायला आलाय, सुमन तो मला मारायला आलाय असं म्हणत माझ्या तिला आता सांगायला लागते. सुमन म्हणते, कोण आहे वहिनी, वहिनी बोला कोण आहे? त्यावरती प्रतिमा सांगते, वरती आहे तो, वरती आहे, चल तू मी तुला दाखवते असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सुमनला सांगायला लागते की सुमन चल वरती, तो वरती बसलाय, तो वरती बसलाय असं म्हणत ती आता सुमनला घेऊन वरती जाते. सुमनला वरती घेऊन जात असताना ती आता खूपच अस्वस्थ होत असते आणि त्याच वेळेला आता इकडे रूममध्ये दोघीजणी धावत पळत येतात. धावत पळत रूममध्ये आल्यावरती त्या रूममध्ये कुणीही नसतं आणि त्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, अगं इथे होती, इथे होती, तो होता इथे, मला खूपच भीती वाटत आहे असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत असतोय. ती बोलत असते पण तिकडे काही प्रताप नसतो किंवा तिकडे कुणीही नसतं आणि आता प्रतापला फोन रविराजांना फोन करून बोलवणं गरजेचं असतं. तोपर्यंत प्रताप आलेला असतो. तो आता कल्पनाच्या रूममध्ये कल्पनाच्या रूममध्ये प्रताप येतो आणि प्रतापला सायली सांगते, जा बाबा जा, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर आता इकडे आईंना मनवलंच पाहिजे असं म्हटल्यावरती प्रताप आता आतमध्ये जातो. ज्या वेळेला प्रताप आत जातो, कल्पना तिकडे आता पुस्तक वाचत असते. ज्या वेळेला कल्पना पुस्तक वाचत असते आणि त्याच वेळेला तिथे आता प्रताप येतो आणि कल्पना हे तुझ्यासाठी असं म्हणत तो आता कल्पनाला बुके देतो. यावरती कल्पना म्हणते, काय चाललंय हे? आपण काय अगदी तरुणपणाचं हे सगळं करताय तुम्ही? आपण तरुण आहोत का? अहो कॉलेजच्या मुला मुलींनी करायची ही सगळी थेरं तुम्ही करताय. यावरती मग आता प्रताप म्हणतो, मग काय? अगं या सगळ्यामध्ये आता इकडे तुला तुला न मी कशी माफी मागू मला कळतच नाहीये. ही फुलं तुझ्यापुढे फिकी पडतायत, तू या फुलांच्या पेक्षा सुद्धा खूप सुंदर आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना सांगते, तुम्ही इतके हे करताय ना की माझा रागच पळून गेलेला आहे असं म्हटल्यावरती तो म्हणतो, राग पळून जाण्यासाठीच तर मी हे सगळं करतोय ना असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, ज्या ज्या वेळेला मी तुमच्यावरती रागवते ना तुम्ही माझा राग असा काढून टाकता ना की काही मला राग टिकवताच येत नाही असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अगं राग टिकवून ठेवायचाच नसतो, त्यासाठी हे सगळं करतोय ना मी असं म्हणत त्याने आता प्रतिमाला आपल्या क कल्पनाला आपल्या जवळ घेतलेलं असतं. कल्पनाला जवळ घेतल्यावरती प्रताप आता तिला सांगायला लागतो, कल्पना तू रागावलीस ना की मला कशा कशात लक्ष लागत नाहीये असं म्हणत तो आता कल्पनाला जवळ घेतो. त्यानंतर तिकडे आता येते ती म्हणजे सायली. सायली तिकडे येते आणि सांगते व्हेरी गुड असं म्हणत ती आता लगेचच त्याला थम्सअप करून ॲप्रिशिएट करत असते. हे सगळं होत असताना प्रतापने कल्पनाला मनवलेलं असतं. सायलीने खूप मोठा या सगळ्यामध्ये आता इकडे इनिशिएटिव्ह घेतलेलं असतं आणि सायलीने हे सगळं मनवण्यासाठी खूप मोठे आता एफर्ट्स घेतल्यामुळे प्रताप तिचे आभारसुद्धा मानत असतो. हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे रविराज, अर्जुन आणि आता चैतन्य बाहेर येतात. ज्या वेळेला रविराज, अर्जुन, चैतन्य बाहेर येतात त्याच वेळेला आता इकडे रविराज म्हणायला लागतात, काहीही असेल ना तरी याच्यामध्ये कुणीतरी पोलीसवाला इन्व्हॉल्व आहे असं मला वाटतंय, कारण पोलिसांकडून रिपोर्ट कोर्टात गेलेत याचा अर्थ एकच होतो की पोलिसांनी काहीतरी गडबड केले. मग आता कोण आहे काय आहे ही सगळी माहिती काढून घ्यायला पाहिजे असा अर्जुन विचार करत असतो. तोपर्यंत रविराज म्हणतात, हो हा कोण पोलीसवाला आहे ना ती जोपर्यंत माहिती आपल्याला मिळत नाहीये तोपर्यंत पुढच्या कामासाठी आपण काही करू शकत नाही असं म्हटल्यावरती आता इकडे ठरतं की जी काही माहिती आहे ती पहिली काढून घ्यायची किंवा या सगळ्यामध्ये जे काही आहे ते सगळ्यात पहिले समजून घ्यायचं असं म्हटल्यावरती मग मात्र आता रविराज म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का असं म्हणत असताना रविराजांचा फोन वाजतो. रविराज काही गोष्टी सांगत असतात किंवा काही गोष्टी ज्या वेळेला बोलत असतात तेव्हा रविराजांचा अचानकपणे फोन वाजतो आणि धावत पळत रविराज फोन उचलतात त्याच वेळेला सुमन आता सांगायला लागते, भाऊजी भाऊजी तुम्ही लवकर या, भाऊजी लवकर या, इकडे ना प्रतिमा वहिनींची तब्येत बिघडले. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, काय झालंय सुमन, तू मला सांगशील का काय झालंय ते? त्यावरती सुमन म्हणते, भाऊजी मला खरंच काही कळत नाहीये, पण तुम्ही या तर इकडे, आपल्याला समजेल मग काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग आता रविराज धावत पळत जायला लागतो आणि त्याच वेळेला इकडे आता तो सांगायला लागतो, मला निघायला पाहिजे, तुम्ही पुढची जी काही चौकशी आहे ती चौकशी करा, मी नंतर तुम्हाला जॉईन करतो. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं सिनियर, काही गडबड आहे का? काही गडबड असेल तर तसं सांग, मी तुझ्यासोबत येतो. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, नाही, प्रतिमाची थोडीशी तब्येत बिघडले, पण खरं सांगू का तर म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी निघतो, मी मॅनेज करू शकेन. असं म्हटल्यावर ती लगेचच इकडे आता रविराज जायला निघतो. ज्या वेळेला रविराज जायला निघतात, घरी आल्यावरती प्रतिमाची अवस्था खूपच बिकट असते आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये आता मला मारलं मला मारलं इतकंच म्हणत असते. रविराज म्हणतात, काय झालं प्रतिमा, अगं प्रतिमा बोल ना, नक्की काय घडलेलं आहे? असं म्हणण्यासाठी आता रविराज विचारायला लागतात. त्यावरती प्रतिमा सांगते, त्यांनी माझ्यावरती अटॅक केला, त्यांनी मला मारलं, त्यांनी मला मारलं. यावरती रविराज म्हणतात, कुणाची एवढी हिंमत झाली की या सगळ्यामध्ये आता घरात घुसून माझ्या बायकोवरती हल्ला करण्याची? असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, मी एक काम करतो प्रतिमा, मी पोलीस कंप्लेंट करू का? पोलीस कंप्लेंट करू, तू सांगशील ना त्याचं वर्णन सांगू शकशील ना? यावरती मग मात्र प्रतिमा म्हणते, हो मी पोलिसांना सांगेन काय सांगायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पोलिसांना सगळं सांगण्यासाठी रविराज तयार करतात प्रतिमाला. बरं, तोपर्यंत नागराज फोनवरती बोलत बोलत येतो आणि फोनवरती बोलत बोलत ज्या वेळेला नागराज येतो त्यावेळेला प्रतिमा सांगायला लागते, हाच तो, हाच तो, हाच तो माणूस. असं म्हटल्यावरती आता मात्र खूप मोठा धक्का बसतो तो म्हणजे आता रविराजांना. काय बोलतेस प्रतिमा? यावरती नागराज आपल्याला काही माहितीच नाहीये असा आविर्भाव आणत म्हणतो, वहिनी काय बोलतीये ही, म्हणजे कुणाबद्दल बोलतीये वहिनी, मला खरंच कळत नाहीये कशाबद्दल बोलते. त्यावरती आता इकडे रविराज सांगायला लागतात, अरे काही नाहीये, म्हणजे ना ती तिला ना या रूममध्ये कोणीतरी आपल्यावरती हल्ला केला असं ती म्हणते आहे, आपल्याला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न केला असं तिला वाटते. तिला मारण्याचा प्रयत्न ज्या वेळेला झाला ना त्यावेळेला ती एकटीच या रूममध्ये होती आणि तिने त्याला माणसाला पाहिलं आणि ती आत्ता असं म्हणत आहे की तो माणूस तूच आहेस. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता धक्का बसतो तो म्हणजे इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. पण त्याच वेळेला आता आपण त्याच्यातले नाहीच किंवा आपण काही केलेलंच नाहीये असं म्हणत आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की नाही नाही मी काही नाही केलंय, काय बोलते वहिनी, वहिनी अगं कुणाबद्दल बोलतेस, काय बोलतेस, खरंच मी काही केलेलं नाहीये, तू माझ्यावरती का आरोप घेती आहेस? असं म्हणत तो आता इकडे प्रतिमालाच खोट्यामध्ये काढण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो प्रतिमाला खोटं काढत असतो त्यावेळेला मग आता प्रतिमा म्हणते, म्हणजे म्हणजे मला भास झालाय का? म्हणजे खरंच मला भास झालाय का? हे असं नाही आहे का? नाही नाही, असं कसं होऊ शकतं? काहीतरी गडबड आहे, असं होणं शक्य नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतिमा, मग मला वेड लागले का, मला वेड लागले का असं मोठ्या मोठ्यानी ओरडायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू शांत हो, असं काही नाही आहे, काय गोष्ट झाली ती आपण बघूया. इकडे रविराजने आता प्रतिमाला समजून जरी घेतलेलं असलं तरी नागराजने असा काही प्लॅन केलेला असतो की प्रतिमाला ठार वेड लागले किंवा प्रतिमा वेडी झाले हे त्याला सिद्ध करायचं असतं. प्रतिमा मात्र या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होते. आपल्यासोबत नक्की काय झाले किंवा नक्की काय होतंय हे तिला कळतच नसतं आणि नागराजने बरोबर बदला घेत तिला आता वेड ठरवण्याचा जो काही प्लॅन केलेला असतो तो प्लॅन योग्य दिशेने चाललेला असतो. प्रतिमाच्या दृष्टीने हे सगळं चांगलं नसतं. इकडे तोपर्यंत चिडलेला अर्जुन घरी येतो आणि तो आता आपल्या हातातली बॅग फेकून देतो. त्यावरती सायली म्हणते, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, सगळे पोलीस सुद्धा भ्रष्ट आहेत, पोलिसांनी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तेच केलेलं आहे, पोलिसांनी सुद्धा आता त्यांचीच बाजू घेतले आणि काहीतरी खोटे रिपोर्ट कोर्टात सबमिट केलेत. पण हे सिद्ध कसं करायचं, याच्या मागे कोण पोलीस आहेत हे कसं काय ओळखायचं? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, तुम्ही शांत व्हा. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, या सत्याचा जोपर्यंत शोध लागत नाहीये तोपर्यंत मला आता गप्प बसता येणार नाहीये असं आता अर्जुन म्हणायला लागतो. पण नक्की तो पोलीस कोण हे शोधणंच गरजेचं असतं. आणि या सगळ्यामध्ये सरंजामे सरंजामे म्हणून एक पोलीस असतात जे आता महिपत सोबत मिळालेले असतात. आधीसुद्धा महिपतकडून पैसे घेताना आपण त्यांना पाहिलेलं असतं आणि ते या सगळ्यात इन्व्हॉल्व असतात. पण अर्जुनच्या डोक्यात अजून क्लिक नसतं झालेलं की ते वकील किंवा ते पोलीस याच्यामध्ये असू शकतात. बरं, इकडे पूर्णाची आपल्या रूममधून उठत असते आणि तिला उठताना तिचे सांधे थोडेसे अखडतात, त्यामुळे तिला काही उठता येत नसतं आणि ती विचार करते मी कोणाला तरी आवाज देते. तोपर्यंत प्रिया आता अर्जुन सायलीच्या रूममध्ये नक्की ह्यांचं काय बोलणं चाललंय किंवा ह्यांना काही पुरावा सापडलाय का हे ऐकण्यासाठी चाललेली असताना पूर्णाची आवाज ते, तन्वी, अगं ए तन्वी. यावरती प्रिया म्हणते, ही म्हातारी जोपर्यंत मी तिकडे जात नाहीये ना तोपर्यंत कडमडतच राहणार, कडमडतच राहणार आणि तोपर्यंत बोलतच राहणार आहे. नाही नाही, हिचं थोबाड पहिलं मला बंद करायला पाहिजे. काय म्हणते ही म्हातारी बघू दे, असं म्हणत प्रिया आता चिडत चिडत इकडे पूर्णाजीच्या रूममध्ये जायला निघते. ज्या वेळेला ती पूर्णाजीच्या रूममध्ये जायला निघते त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, अगं ए तन्वी, माझे ना कंबर अखडले, मला ह्या बेडवरून उठताच येत नाहीये, तू मला मदत कर, मला जरा उठवशील का? यावरती मग आता इकडे प्रिया चिडचिड करत म्हणते, तुला कशाला उठायचंय, झोप ना एका ठिकाणी. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय? यावर प्रिया म्हणते, अगं नाही, दगदग कशाला करतेस तू, असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये तिला आता मुद्दामच दगदग का करतेस, हे का करतेस असं बोलत कव्हरअप करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर ती म्हणते, तुम्हाला उठवणार आहेस की नाही? असं पूर्णाजीने म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, घे उठवते, उठ तू एकदाची आणि आता इकडून निघ, असं म्हणत ती पूर्णाजीला आता चांगली चिडून बोलायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता पूर्णाजी म्हणायला लागते, तन्वी काय झालंय तुला, तू अशी मला खेचतेस का, नक्की काय करतेस तू? असं म्हटल्यावर ती मग ती सांगायला लागते, अगं उठ ना, तुला कधीपासून सांगते मी उठ उठ उठ, तर तू उठत नाहीयेस. असं म्हटल्यावर ती मग ती पूर्णाजीचा हात खेचून तिला आता उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असताना मग आता तिला खेचून बाहेर आणते. ज्या वेळेला तिला खेचून ती बाहेर आणण्याचा प्रयत्न करायला लागते त्यावेळेला लगेचच पूर्णाजी म्हणते, बाद झालं, काही काम करू नकोस तू माझं, असं खेचतात काय कोणी? त्यावरती मग ती म्हणते, अगं असं काय करतेस? पूर्णाजी म्हणते, चल तिकडची माझी काठी दे, तुझं हे वागणं मला काही आवडत नाहीये, मी माझी काठी काठीने चालेन. असं म्हटल्यावर ती ती सांगते, ठीक आहे, तुला काठीने चालायचंय ना, ही घे तुझी काठी. असं म्हणत ती आता ती काठी इकडे काढताना जो बॉक्स पूर्णाजीच्या म्हणजे आजोबांनी दिलेला असतो तो बॉक्स खाली पडतो. तो बॉक्स खाली पडून त्याच्यातली ज्वेलरी खाली पडते. बरं, खाली पडलेली ज्वेलरी उचलावी तर ती प्रिया पायाने फेकून देते. पायाने एका साईडला ती ज्वेलरी करते आणि पायाने एका साईडला ज्वेलरी केल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, तन्वी काय करतेस तू, माझ्या ह्याला पाय का लावतीयस? यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, मी मी कशाला पाय लावू, मी काही पाय बी लावला नाहीये, फक्त ती बाजूला केली. असं म्हटल्यावर ती ही घे काठी, मला जाऊ दे, असं म्हणत ती आता काठी देऊन जायला निघते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता सगळा हा आवाज ऐकायला येतो आणि आवाज कसला आहे किंवा काय चाललंय हे सगळं जाणून घेण्यासाठी घरातली सगळी मंडळी तिकडे येतात. काय झालं पूर्णाई, काय झालं असं म्हटल्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, पूर्णाई हा बॉक्स कसा काय खाली पडला? त्यावरती मग आता पूर्णाई सांगायला लागते, ह्या तन्वीने या तन्वीने बॉक्स खाली पाडला, त्याला पायाने सरकवलं, पायाने सरकवून आता इकडे ह्या बॉक्सला हे केलं. यावरती मग आता प्रताप म्हणतो, हा बॉक्स तर तुला बाबांनी दिलेला होता ना? यावरती पूर्णाई म्हणते, मी इतके वर्ष हा बॉक्स जपून ठेवला होता, आज या बॉक्सची काय अवस्था या तन्वीमुळे झाले बघ ना. म्हणजे हिला कळतच नाहीये लोकांच्या भावना काय असतात ते, मला खरंच कळत नाहीये की ही अशी कशी वागू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाजी चिडते आणि चिडलेली पूर्णाजी आता रागारागात तिच्याकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे प्रताप पण चिडतो, पण प्रियाला काही पडलेलं नसतं. मला ह्या असल्या गोष्टींचं काही पडलं नाहीये, कधीचा जुना बॉक्स आहे, कधीच फेकून द्यायला पाहिजे होता, हा बॉक्स इथे ठेवण्यामध्ये काय अर्थ आहे, उगाचच हा बॉक्स इकडे ठेवलेला आहे असं ती ओरडून ओरडून सांगायला लागते. ज्या वेळेला हे सगळं ती ओरडून सांगत असते सगळ्यांनाच धक्का बसतो की नक्की ह्या प्रियाचं चाललंय काय. प्रिया निघून जाते, पूर्णाजी रडायला लागते. इतके दिवस जो बॉक्स जपून ठेवला त्या बॉक्सची आज काय अवस्था झाली असं म्हणत ती आता अस्वस्थ होत असते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे सायली तो बॉक्स उचलते आणि सायली तो बॉक्स उचलून आता इकडे तो जपून नीट ठेवते आणि तो दुरुस्त करण्यासाठी आता इकडे ती तिचं काम सुरू करते. हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे पूर्णाजीला खूपच वाईट वाटतं, ही कशा प्रकारची मुलगी आहे जी जरा दुसरं कोणाच्या भावना जपत नाही. तोपर्यंत सायली येते आणि सायली आल्यावरती लगेचच प्रियाला म्हणते, प्रिया काय चाललंय हे तुझं? अगं पूर्णाजीचा इतका महत्त्वाचा बॉक्स आणि तू तो असा मोडलास. यावरती प्रिया म्हणते, पाच दहा रुपयाच्या गोष्टीचा लाखो रुपयाची मानून जगणारी मी नाहीये, मला काही हे पटत नाहीये. नको ते काहीतरी उद्योग, हे सगळं तुम्ही करा हा, मला या उद्योगामध्ये काही अडकवायची गरज नाहीये, मला अजिबात अडकवू नकोस आणि मला हे तुमचं वागणं काही पटत नाही. आणि प्रिया निघून जाते. मग सायली आपल्या रूममध्ये येते, छानपैकी रात्रभर जागून तो बॉक्स जोडते आणि आता त्याला एक नवीन लुक देते. नवीन लुक देऊन आता या सगळ्यामध्ये त्याला ती डायनिंग टेबलवरती आणून ठेवते. ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती ती आता तो बॉक्स आणते आणि त्याच वेळेला आता इकडे ती पूर्णाजीला तो बॉक्स देते. पूर्णाजी म्हणते, अर्जुन आज तुझ्या बायकोने फक्त हा मला बॉक्स नाही तर माझा भूतकाळ परत दिलेला आहे. खरंच किती आभार मानावे तितके कमी आहेत. पूर्णाजीचा आता इकडे सायलीवरचा राग तर कमी झालेला आहे आणि एक प्रकारे सायलीला तिने आता आपलंसं सुद्धा केलंय. तोपर्यंत इकडे सरंजामेंच्या घरी जायला निघतो तो म्हणजे अर्जुन. अर्जुन ज्या वेळेला सरंजामेंच्या घरी येतो, सरंजामे फोनवरती बोलत असतात महिपत शिकरेसोबत आणि ते महिपतला म्हणत असतात, काय महिपत शेठ किती दिवस झाले आपला हप्ता काय पोचलेलाच नाहीये, वेळेमध्ये हप्ता पोचवला तर तुमची सगळी कांड लपली जातील ना. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन आता चौकशी करायला लागतो आणि त्यामध्ये सरंजामे अडकणार असतो.